Audio Jungle. Audio Jungle.
भाजपाचे लक्ष आता बाजार समितीवर. भाजप आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक. प्रसंगी माने गटाला सोबत घेऊन निवडणूक लढविणार. सोलापूर बाजार समितीवर कोणत्याही परिस्थितीत सत्ता प्रस्थापित करण्यासाठी भाजप सज्ज आहे. याच पार्श्वभूमीवर जगदीश मंगल कार्यालयात आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत बाजार समिती निवडणूक संदर्भात कार्यकर्त्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांनी माजी आमदार दिलीप माने गट सोबत येत असेल तर त्यांनाही पॅनलमध्ये घेऊन बाजार समिती निवडणूक लढवावी अशी भूमिका मांडली. या बैठकीत जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, रामकाका जाधव, हनुमंत कुलकर्णी, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, शिरीष पाटील, अण्णाराव बाराचारे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन व संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तिन्ही आमदारांनी ही निवडणूक जिंकण्याचा निर्धार केला. भाजप सर्वांना विश्वासात घेत ही निवडणूक लढविणार आहे. कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकण्यासाठी भाजप सज्ज असल्याचे यावेळी दिसून आले.